नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल संध्याकाळी धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, कळंब, उमरगा जवळपास सर्व जिल्ह्यातील अनेक भागात धुवाधार असा पाऊस पडला. या पावसामुळं परांडा भूम तालुक्यात वाहणाऱ्या बाणगंगा असो, सीना, उल्फा, चांदणी या मुख्य नद्यांना आणि ओढ्या नाल्यांनाही पूर आले होते. यामुळं देवगाव, लाकीबाकी, चाकत या परिसरात नदीकाठच्या वस्त्या असणाऱ्या वस्त्यावरील लोक पुराच्या पाण्यामुळं अडकून पडलेले होते आणि या लोकांना त्यातून बाहेर काढण्यासाठी सर्वात प्रथम खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सहकार्य केलं. त्यांना संबंधित भागातील काही लोक यांनी फोन केलं, रात्री उशिरा रात्री फोन केला, पहाटे पहाटे. मग त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख असलेले रणजित ज्ञानेश्वर बारकुल पाटील, त्यानंतर <clears throat> Ranjit Patil यांचे बंधू माजी उपसभापती मेघराज पाटील आदींनी फोन केल्यानंतर खासदार ओमप्रकाश राजे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर नाशिक येथील वायुदल तळाशी संपर्क साधून त्या लोकांना पुरातून बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत मागितली आणि ती मदत आज साधारण 11-12च्या दरम्यान तिथं पोचली. हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं काही लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यातही आलं. मात्र नंतर हवामान योग्य नसल्यामुळं हेलिकॉप्टरला ते काम शक्य नव्हतं. मग त्यानंतर मग जिल्हा प्रशासनानं जी बोटीची व्यवस्था केली आणि जवळपास या सर्व परिसरात अडकलेल्या 100 ते 125 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं.
परांडा भूमवाशीचे आमदार माजी मंत्री प्राध्यापक तानाजी सावंत, डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत ही आज तातडीनं या पूरग्रस्त भागावर पोचले. त्यांनी तेथील लोकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला आणि आपल्या समर्थकांना सरकार केव्हा मदत जाहीर करेल तेव्हा जाहीर करेल, तुम्ही ज्यांना ज्यांना या पुराचा तडाखा बसला आहे, ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांची यादी करा, त्यांचे फोन नंबर घ्या आणि आपल्यामार्फत त्यांना तातडीनं मदत करा, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. त्यानंतर माजी आमदार राहुल मोटे हेही या परिसरात दाखल झाले. त्यांनीही लोकांशी संवाद साधला. एकंदरीत पाहता परांडा तालुक्यात चांदणी, उल्फा, सीना या मुख्य नद्यांनी आणि ओढ्या नाल्यांनी पूर्ण जनजीवन विस्कळीत केलं असून जवळपास पूर्ण परांडा तालुकाच या सततच्या पावसामुळं बेचिराख झाल्यासारखी स्थिती आहे. इकडं भूम तालुक्यातही काल जोरदार अशी रात्री पर्जन्यवृष्टी झाली आणि भूम तालुक्यातील बेलगाव, पिंपळगाव येथील शेतकरी असलेले विश्वनाथ दातखिळे यांच्या गोठ्याला या पावसाचा तडाखा बसला. यात त्यांच्या गोठ्यातील 10 संकरित गायी वाहून गेल्या, 17 गायी जागीच मेल्या, अनेक शेळ्या पण मेल्या, कोंबड्या पण मेल्या आणि या बिचाऱ्या विश्वनाथ दातखिळे यांचं जवळपास 40 लाखाच्या आसपास नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. दातखिळे यांची खऱ्या अर्थानं ह्या पावसानं, ह्या पुरानं दातखिळच बसवली आहे असंच म्हणावं असं वाटतं. इकडं दहिफळ, रत्नापूर, येरमाळा येथेही जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आणि त्यामुळं नागरिकांची बेहाल झाली. दहिफळ येथील जो दहिफळ ते परतापूर हा रस्ता आहे, त्या रस्त्याच्या तिथून वाहणारा ओढ्याला पण पूर आला आहे आणि या ओढ्याला तर सारखेच सध्या पूर येत असल्यामुळं ती दहिफळ येथील शाळकरी मुलांनी पावसाळा संपेपर्यंत आम्हाला शाळेला सुट्टीच द्या अशीच मागणी केली आहे. दरम्यान या परिसरात धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी भेट दिली. त्यांनी यापूर्वीच या पुलाची उंची वाढवावी, हा पूल नव्यानं तयार करावा म्हणून पत्र संबंधित खात्याला दिलेलं होतं, परंतु अद्याप त्याचं काम झालेलं नाही आणि त्या पुलाचं कामही सुरू झालेलं नाही. आणि त्यामुळंच दहिफळच्या शाळकरी मुलांना आणि दहिफळ ते परतापूर ये जा करणाऱ्यांना पण याचा त्रास सहन करावा लागत आहे. आज दुपारी 12 वाजता धाराशिव शहरात पाऊस सुरू झाला आहे आणि तो अजूनही चालूच आहे. पाऊस तसा रिमझिम नाही आहे, बऱ्यापैकी मोठा पाऊस पडत आहे आणि सर्व शहरात पाणीच पाणी सर्वत्र झाल्याचं चित्र आता पाहावयास मिळत आहे. आता यासोबत आपण येरमाळा येथील सिद्धार्थनगर, नवीन वसाहत, त्याचबरोबर इतर ठिकाणची व्हिडिओ क्लिप आणि फोटो हे करत आहोत, ज्यामुळं नेमकं पावसानं काय लोकांचे हाल केलेत याची जाणीव सर्वांना व्हावी हीच यामागची अपेक्षा आहे.
नाही, ते इकडे गेले.
प्रवीण गेला का?
रिक्षा आणून गेला.
ते दुकान आहे.
सगळं दुकानात दुकानात पाणी गेलं सगळे.
पूर्ण दुकानात सगळं नुकसान झालंय.
पूर्ण नुकसान आहे दुकानाचं आता 2-4 लाखात, 4-5 लाखाचं.
आतमध्ये फ्रीज, दोन फ्रीज खराब झालेत, मोठे डीप फ्रीज, त्याच्यानंतर छोटा एक फ्रीज खराब झाला आहे. सगळं आतमधलं दुकानातलं सगळं सामान भिजलंय.
रात्री पाऊस पडतोय रे.
रात्रभर जागा होतो तुम्ही हा?
जसा पाऊस चालू झाला तसं.
दादा, रात्री 1 वाजता सर्व लोक भीमनगरचे पावसामुळे जागे आहेत. कृपया उद्या अर्जंट भेट द्यावी.
सरकारनं आता कधी सरकारची म्हणजे जिल्हा प्रशासनाची यंत्रणा कधी पंचनामे करणार, त्याचा अहवाल कधी सरकारकडे जाणार याची वाट न पाहता सरसकट 50,000 रुपयाची तातडीनं मदत सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्या अशीच मागणी माजी मंत्री आणि माजी तुळजापूरचे माजी आमदार मधुकरराव चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, प्रताप भैया पाटील, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदार खासदारांनी शासनाकडे केली असून शासनानं याचा गांभीर्यानं विचार करून याची ताबडतोब शेतकऱ्यांना मदत करणं हे गरजेचं आहे. तरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी वर्ग वाचेल, परत ताट कण्यानं उभा राहील असंच वाटतंय. दुपारी 12 वाजता तुळजापूर येथील आई तुळजाभवानीच्या मंदिरात मंदिर समितीचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांच्या हस्ते नवरात्राच्या पहिल्या माळेदिवशी घटस्थापना झाली आहे. घटस्थापनेच्या या कार्यक्रमाला मंदिरातील सर्व पुजारी, मानकरी आणि भाविक पण मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्राचा प्रारंभ आणि पहिली माळ असल्यामुळं तुळजापूर येथे भाविकांनी मोठी गर्दी केल्याची दिसून येत आहे. इकडं येरमाळ्यात पण येडेश्वरीचं पुजारी, मानकरी आणि भक्तांच्या उपस्थितीत घटस्थापना झाली. जिल्ह्यातील अनेक गावातील देवी मंदिरात घटस्थापना झाली असून अनेक सर्व शहरात आणि काही मोठ्या गावात पण नवरात्र महोत्सव मंडळांनी देवीची स्थापना केली असून तेथेही घटस्थापना झाली आहे. आपण आता इथं थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
बोलतो ना.